एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली Atal Bihari Vajpayeeंच्या नेतृत्वाखाली भाजप एनडीए सरकार सत्तेत आले. त्यावेळी टीएमसी, एआयडीएमके, शिवसेना आणि बीजेडी यांच्या सहभागामुळे एनडीए मजबूत स्थितीत होता.
भाजपने एकशे ब्याऐंशी जागा जिंकल्या आणि एनडीए मिळून एकूण दोनशे एकसष्ट जागा जिंकल्या. chandrababu naidu यांच्या तेलुगू देशम पक्षाने सरकारला बाहेरून पाठिंबा दिल्यावर हीच संख्या दोनशे बहात्तर इतकी झाली होती. मात्र दोन हजार चार साली भाजप आणि एनडीएला इंडिया शायनिंगमुळे पराभवाचा सामना करावा लागल्याचे बोलले जाते. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी एनडीएतून बीजेडी हा पक्ष बाहेर पडला. झारखंड मुक्ती मोर्चाने दोन हजार बारामध्ये एनडीएची साथ सोडली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सात दरम्यान एनडीएमध्ये असणाऱ्या तृणमूल काँग्रेसने युपीएमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. D M K, M D M K, P M K आदी पक्ष दोन हजार दोन साली एनडीएमधून बाहेर पडले. दोन हजार दोनच्या गुजरात दंग्यानंतर रामविलास पासवान यांच्या एल जे पी पक्षाने विरोध करत एनडीए सोडले. इंडियन नॅशनल लोकदलने सुद्धा एनडीएशी संबंध तोडले. एनडीए अशा तऱ्हेने कमजोर होत असताना दोन हजार चौदामध्ये नव्या भाजपचा उदय झाल्याचा दावा केला जातोय. हा काळ होता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shaha यांचा. त्यांच्या रणनीतीमुळे भाजपमध्ये संघटनात्मक पातळीवर अनेक बदल केले गेले. दोन हजार नऊ साली उत्तर प्रदेश निवडणुकीत शहा यांनी जी राजकीय व्यूहरचना केली त्यावरून amit shaha यांच्या संघटन कौशल्याचा बोलबाला त्यावेळी झाल्याचे दिसून येते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी chandrababu naidu यांच्या तेलुगू देसम पक्षाला एनडीए सोबत जोडून घेण्याचा amit shaha यांचा प्रयत्न यशस्वी ठरला. इतकेच नव्हे तर बिहारमध्ये सुद्धा इंडिया आघाडीमध्ये सक्रिय असणाऱ्या nitish kumar यांना आपल्या बाजूने वळवण्याचा त्यांचा प्रयत्न सफल ठरला. हिंदुस्तान आवाम मोर्चाचे जीतनराम मांझी, Upendra Kushwaha आणि Mukesh Sahani यांची एकत्र मोट बांधण्यात शहा यांची कूटनीती कामी आल्याचं सांगण्यात येते.
उत्तर प्रदेशमध्ये amit shaha यांनी समाजवादी पक्षासोबत युतीत असलेल्या राष्ट्रीय लोक दलाच्या jayant chaudhary यांना सुद्धा अखिलेश यादव यांच्यापासून दूर केले. तमिळनाडूमध्ये एस रामदोस यांनी स्थापन केलेल्या पीएमके, टीटीव्ही दिनाकरन यांच्या एआयडीएमके आणि तमिळ मनिला काँग्रेस पक्षांना सोबत घेतले. amit shaha यांनी प्रादेशिक पक्षांना त्या त्या राज्यात जोडून घेत त्यांची राजकीय आणि सांस्कृतिक अस्मिता जोपासण्याचा प्रयत्न केल्याचा दावा amit shaha यांच्या समर्थकांकडून केला जातोय.